शिवसेनेच्या दसरा मेळाव्याला 58 वर्षांची मोठी परंपरा आहे. दसरा मेळाव्यात आधी शिवसेना प्रमुख दिवंगत बाळासाहेब ठाकरे हे विचारांचं सोनं वाटून शिवसैनिकांना आशीर्वाद द्यायचे. पण आता एकनाथ शिंदेंच्या बंडांनंतर म्हणजेच मागच्या 3 वर्षापासून शिवसेनेचे 2 दसरा मेळावे साजरे होत आहेत. दोन्ही शिवसेना पक्षप्रमुख दसरा मेळाव्याला भाषण करून पक्षाच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना, नेत्यांना दिशा देतात. पण आता जरी दसरा मेळावा हा एक मोठा इव्हेंट साजरा होत असला तरी शिवसेनेचा पहिला दसरा मेळावा हा खूपच साधा आणि खूपच वेगळ्या पद्धतीने साजरा केला गेला होता. हा दसरा मेळावा कसा साजरा झाला होता माहिती आहे? वर्गणी जमा करून. वर्गणी जमा करून या मेळाव्याचा खर्च पार पडला होता. शिवाय या मेळाव्याला पोलीस सुरक्षा सुद्धा नव्हती. सगळा किस्सा सांगतो या व्हिडिओमधून. 1960च्या दशकात मुंबई ही ब्रिटिश काळातील बॉम्बे ही आर्थिक राजधानी होती. पण दक्षिण भारतातून येणाऱ्या मजुरांमुळे मराठी माणसांच्या नोकऱ्या, घर आणि सन्मान गमावत असल्याची भावना तीव्र झाली होती. बाळासाहेब त्यावेळी कार्टूनिस्ट होते आणि मार्मिकचे संपादकही होते. त्यांच्या लेखणीने मराठी माणसाच्या वेदनेचं चित्रण केलं आणि लोकांमध्ये असंतोषाची लाट निर्माण केली. या लाटेतूनच शिवसेनेचा जन्म झाला. 19 जून 1966ला दादरमध्ये ठाकरे कुटुंबाच्या घरात फक्त 18 कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत शिवसेनेची स्थापना झाली. नारळ फोडून छत्रपती शिवाजी महाराज की जय असा जयघोष करून ही संघटना जन्माला आली. त्या दिवशी बाळासाहेब म्हणाले, शिवसेना ही मराठी माणसांची सेना आहे, ती त्यांच्या हक्कांसाठी लढेल. शिवसेनेच्या स्थापनेनंतर 4 महिन्यातच पहिली सार्वजनिक सभा घेण्याचा निर्णय झाला. या सभेचा मुहूर्त ठरला दसऱ्याचा. दसरा हा विजयाचा सण आहे. रावणावर रामाचा विजय, छत्रपती शिवरायांचा अफजल खानावर विजय. यामुळे बाळासाहेबांनी दसऱ्याला ही सभा घेण्याचं ठरवलं, कारण तो मराठी माणसाच्या विजयाचा मुहूर्त होता. 1966च्या दसऱ्याची तारीख ही 23 ऑक्टोबर होती. पण मुंबईत सतत पावसाळी हवामान आणि मैदानाची अवस्था ठीक नसल्याने मेळावा 7 दिवस उशिरा म्हणजे 30 ऑक्टोबरला घेण्यात आला. शिवाजी पार्कवर शिवसेनेने मेळावा घेण्याची परवानगी घेतली आणि तयारी सुरू झाली. पहिल्या मेळाव्याची तयारी ही शिवसेनेच्या शाखा पद्धतीवर आधारित होती. स्थापनेच्या फक्त 4 महिन्यात मुंबईत 100पेक्षा जास्त शाखा उभा राहिल्या होत्या. प्रत्येक शाखेत 25 ते 30 सदस्य होते, जे घराघरात जाऊन लोकांना बोलावत होते. मार्मिकमध्ये आठवडाभर आधीपासूनच जाहिरात प्रसिद्ध झाली होती. मराठी माणसा तुझ्या हक्कांसाठी उठ, शिवसेना दसरा मेळाव्यात सामील हो, या पद्धतीने लोकांना आवाहन केलं गेलं होतं. बाळासाहेबांनी स्वतः चाळी, व्यायामशाळा आणि मजूर वस्त्यांना भेटी देऊन लोकांना प्रेरित केलं होतं. फक्त 10 ते 12 लोक असले तरी बाळासाहेब त्यांच्यासमोर बोलायचेच. मुंबईतल्या दक्षिणेपासून ते उत्तरेपर्यंतच्या भागात सायकल, रिक्षा, ट्रकवरून रॅलीज काढल्या गेल्या. पहिला दसरा मेळाव्यात फंड जमा करण्यासाठी गर्दीत एक स्टीलचा डब्बा फिरवण्यात आला होता, ज्यातनं मेळाव्याची वर्गणी जमा केली गेली होती. त्यावेळी दसरा मेळाव्याला आलेल्या लोकांनी या डब्यात आपापल्या परीने शिवसेनेसाठी वर्गणी दिली.
सिक्युरिटी ही या मेळाव्याची खासियत होती. त्या काळात पोलिसांना राजकीय सभांसाठी तैनात करणं म्हणजे थोडं कठीण काम होतं, कारण शिवसेना ही कट्टर विरोधकांना धोकादायक वाटत होती. म्हणून बाळासाहेब पहिलवान आणि व्यायाम करणाऱ्या तरुणांवर डिपेंड होते. दादर, परळ आणि भायखळ्याच्या व्यायामशाळांमधील कुस्तीपटू, मल्लखांब खेळाडू आणि तालमीत प्रशिक्षित तरुणांना सेनेचे रक्षक म्हणून नियुक्त केलं गेलं. त्यांना लाल भगवे फेटे आणि शिवसेनेचं चिन्ह धनुष्यबाण घालून मैदानाभोवती तैनात केलं गेलं. ही खरी सेना होती, म्हणजे पोलिसांऐवजी शिवसेनेची स्वतःची फौज. मैदानाच्या चारही बाजूंना हे पैलवान उभे राहिले आणि त्यांनी कोणताही अनुचित प्रकार होऊ दिला नाही. ही रचना नंतर शिवसेनेच्या प्रत्येक मेळाव्यात अशीच राहिली. मेळाव्याच्या दिवशी सकाळपासून मुंबईत उत्साहाला उधाण आलं होतं. दुपारी 4 वाजता लोकांची लाट शिवाजी पार्ककडे वाहू लागली. ट्रेन, बस आणि पायी चालत लोक येत होते. मुंबईसह कोकण, विदर्भ आणि मराठवाड्यातून तरुण दाखल झाले. मैदानाची क्षमता फक्त 50,000 लोकांची होती, पण प्रत्यक्षात 2 लाखांहून जास्त लोकांनी गर्दी केली होती. मैदान भरून गेलं आणि रस्त्यावरही गर्दी झाली. ढोलताशांचा आवाज आणि जयघोषांनी वातावरण भारावून गेलं होतं. तसं पाहायला गेलं तर शिवाजी पार्क हा सायलेन्स झोन होता, पण त्या दिवशी संध्याकाळी 7:30 वाजता मेळावा सुरू झाला. साध्या लाकडी व्यासपीठावर बाळासाहेब ठाकरे साध्या सेल्युलॉइड शर्ट पॅन्टमध्ये उभे राहिले. त्यांच्यासोबत धारक पाटील, रामभाऊ नावे, चिंतामण वाटकर आणि सुभाष देसाईंसारखे शिवसैनिक होते. प्रार्थना आणि राष्ट्रगीतानंतर बाळासाहेबांचं भाषण सुरू झालं. मराठी माणसा, तू मुंबईचा मालक आहेस. दक्षिणेकडील लोकांनी तुझे हक्क हिरावलेत. शिवसेना तुझी सेना आहे. तू तुझ्या सन्मानासाठी लढ. छत्रपती शिवाजी महाराजांसारखं विजयी हो, असं म्हणून त्यांनी मराठी माणसाचे रोजगार, शिक्षण आणि सांस्कृतिक हक्कांवर जोर दिला. विशेष म्हणजे या भाषणात हिंदुत्वाचा कसलाही उल्लेख नव्हता. हे भाषण पूर्णपणे मराठी अस्मितेवर केंद्रित होतं. मेळाव्यात प्रबोधनकार ठाकरे यांचंही भाषण झालं. प्रबोधनकार म्हणाले होते, माझा मुलगा बाळ आजपर्यंत कुटुंबाचा होता, आता मी त्याला महाराष्ट्राच्या सेवेसाठी अर्पण करतोय. हा क्षण लोकांना भावूक करणारा होता. संध्याकाळी 9 वाजेपर्यंत मेळावा चालला आणि लोक शांततेने घरी परतले. कोणताही राडा झाला नाही. यामुळे शिवसेनेची शिस्तबद्ध अशी प्रतिमा निर्माण झाली. हा पहिला दसरा मेळावा शिवसेनेच्या वाटचालीत मैलाचा दगड ठरला. या मेळाव्यानंतर फक्त 18 सदस्य असलेली संघटना लाखो लोकांच्या मनात घर करून गेली. मार्मिकने उभा केलेला माहोल आणि मेळाव्याचं यश यामुळे शिवसेनेला 1968मध्ये मुंबई महानगरपालिकेत प्रवेश मिळाला आणि 1971मध्ये पहिला शिवसेनेचा महापौरही झाला. आणि हा मेळावा शिवसेनेची वार्षिक परंपरा बनला. पुढे 80च्या दशकात यात हिंदुत्वाची भर पडली, पण मराठी अस्मिता हा मूलमंत्र शिवसेनेने आजपर्यंत कायम जपलाय. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच माहिती तुम्हाला मिळवायची असेल तर लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.